भैय्या आमचा अभिमान! बाबा ग्रुप आणि मृत्युंजय प्रतिष्ठानचा थरारक कार्यक्रम, जिहादींना थेट उत्तर. अहिल्यानगरात संग्राम भैय्यांसाठी उफाळला जनआक्रोश. मुंब्रा प्रकरणानंतर संत भगवान बाबा मंदिरात हिंदू धर्मरक्षक आमदार संग्राम जगताप यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक. वातावरणात जय संग्राम भैय्याचे नारे घुमले. बाबा ग्रुप आणि मृत्युंजय युवा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी शिवभक्ती आणि भीमशक्ती एकत्र आणत हिंदुत्वाचा जाज्वल्य संदेश दिला. मुंब्र्यात काही समाजकंटकांनी आमदार संग्राम जगताप यांच्या प्रतिमेला जोडे मारण्याचा निषेधार्ह प्रकार केल्यानंतर अहिल्यानगर शहरात संतापाची लाट उसळली. शहरभरातून नागरिकांनी या निषेधार्थ प्रचंड समर्थन व्यक्त करत आमदार संग्राम जगताप हे शेर का बच्चा आहे, कोणाला घाबरत नाही अशा घोषणा दिल्या. आयोजकांनी सांगितलं, हिंदुत्वाचं कार्य थांबवण्याचा प्रयत्न झाला तरी आम्ही मागे हटणार नाही. संग्राम भैयांचा लढा सुरूच राहील. पुढील आंदोलनाचा आराखडा काय असेल हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. यावेळी राहुल सांगळे, भीमराज मामा आव्हाड, प्रताप भिंगारदिवे, दिनेश जरे, ऋतिक काळे, ओम कर्डिले, गौरव चव्हाण, अभि नामदे, आनंद नाकाडे, आदेश कर्डिले, कृष्णा शिरसाट, अविनाश खामकर, गणेश गायकवाड, अभिषेक हरबा, प्रताप बटुळे, अनिकेत मुळे, बजरंग ससाणे, ऋषी बेडकर, महेश घुले, निलेश आव्हाड, शुभम ठोंबरे, सचिन जरे, अनिकेत वाघ, दीपक पवार, मंगेश जरे, गणेश जरे, अभिषेक जाधव, विशाल दळवी, अनिकेत साबळे, शुभम शिंदे आदीसह मोठ्या प्रमाणात तरुण उपस्थित होते.
त्या मुंब्र्याच्या लोकांनी त्या मुंब्र्याच्या लोकांची लायकी पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की तो परिसर कसा आहे. ज्या ज्यावेळेस पण महाराष्ट्रामध्ये काही अशा घटना घडतात जातीवादी, मूळ कारण ते मुंब्र्यामधून सुरुवात होती. आणि अशा मुंब्र्याच्या लोकांनी अशा मुंब्र्याच्या लोकांनी संग्राम भैयाच्या बाबतीमध्ये असे नीच कृत्य केलं, त्यांची लायकी सुद्धा नाहीये की संग्राम भैयाच्या बाबतीमध्ये असं त्यांनी जोडे आंदोलन करावं. मी या ठिकाणी भीमशक्ती आणि शिवशक्ती सर्व हिंदू बांधवाच्या वतीनं या ठिकाणी त्या मुंब्र्याच्या जिहादी लोकांचा जाहीर असा निषेध करतो. हे आंदोलन जे चालू आहे त्यांची पोटदुखी सुरू झालेली आहे या महाराष्ट्रामध्ये जिहाद्यांची, कारण संग्राम भैयांनी विशेष असा हातात घेतलेला विषय या महाराष्ट्राचा हिंदुत्ववादी हा विषय फार छत्रपती शिवाजी महाराजांपासून चालत आलेला आहे आणि तोच विषय संग्राम भैयांनी घेतलेला आहे, म्हणून यांची आता पोटदुखी सुरू झालेली. काही ईदीच्या मागच्या ईदीच्या वेळेस काही जिहाद्यांनी पत्र काढले होते की फक्त मुस्लिमाकडून खरेदी करा, त्याचंच प्रत्युत्तर म्हणून संग्राम भैयांनी काही दिवसापूर्वी या ठिकाणी सांगितलं की दिवाळीची खरेदी हिंदूंनी करा. काय चूक केली त्याच्यामध्ये? त्यांनी जे वक्तव्य केलं ते अतिशय हिंदू लोकांना ते आवडलेलं आहे आणि हिंदू समाज त्यांच्या पूर्ण पाठीशी आहे. त्यामुळे आता संग्राम भैयांनी तर काळजी करायला थांबणार नाही आणि वो शेर का बच्चा आहे ते त्याला कोणाला भेट नाही. ते संग्राम भैया नगर अहिल्यानगरच काय पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याला पाठिंबा आहे. या ठिकाणी मी भीमशक्ती आणि शिवशक्तीच्या वतीनं या भगवान बाबा चौकामध्ये संग्राम भैयांना दुग्ध अभिषेक केला आणि त्यांना शुद्ध केलेलं आम्ही आणि त्यांना या ठिकाणी एनर्जी दिलेली की संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. या ठिकाणी सर्वजण आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. संग्राम भैया थांबणार नाही आणि त्यांना कोणी थांबू शकणार नाही. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
धर्मरक्षक आमदार संग्राम भैया जगताप यांना काही जिहादी वृत्तीच्या लोकांनी जोडे मारो आंदोलन केले होते. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही संग्राम भैया यांच्या समर्थनार्थ भगवान बाबा चौक येथे त्यांना दुग्ध अभिषेक करून त्यांचे समर्थन केलेले आहे.
भैया गेल्या काही दिवसापासून हिंदुत्वाचं काम घेऊन पुढे जात असताना त्यांना मागं खेचण्याचं काम काही जिहादी वृत्तीच्या लोकांनी केलं. काही इम्तियाज जलील अं, छत्रपती संभाजीनगरहून आले, ते ओबीसी नेते आपले हैदराबादहून आले आणि ते भैयांना अक्ष अपशकारी शब्दांनी त्यांनी भैयांना निंदवलं. आणि या ठिकाणी अ, काल अ, ठाण्यामध्ये असो किंवा महाराष्ट्रात ऑल ठिकाणी त्या जिहादी लोकांनी भैयांचा त्याला जोडे मारले आणि निषेध म्हणून हे केलं, अ, दाखवलं. पण या ठिकाणी आज आपण दुधाचा अभिषेक करून अ, संग्राम भैयांना पवित्र केलं आणि साई संग्राम भैयाच्या पाठीशी आपण आहेच सगळे हिंदू धर्म हे पाठिंबा दिला. संग्राम भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.